हिंदू संस्कृतीत दानधर्माला विशेष महत्त्व आहे विशेषतः पितृ पंधरवड्यात केलेलं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं गरजू व्यक्तींपर्यंत हे दान पोहोचवण्यासाठी नाशिकमधली नसती उठाटेव संस्था कार्य करत आहे त्यांच्या या कार्याला दरवर्षी भरभरून प्रतिसादही मिळत आहे जाणून घेऊयात त्यांच्या या, या कार्याविषयी हिंदू संस्कृतीमध्ये विविध सण उत्सवांत इतकंच भाद्रपद महिन्यातल्या पितृ पंधरवड्याला महत्त्व असतं घरोघरी श्रद्धेनं हा पंधरवडा पाळला जातो आपल्या पूर्वजांच्या प्रेमापोटी त्यांची आठवण ठेवून श्राद्ध कर्म केलं जातं यानिमित्त पूर्वजांच्या नावे गरजूंना दान केलं जातं या दानाला विशेष महत्व आहे पण काही ठिकाणी भाविकांच्या या श्रद्धेचा गैरवापर करून अक्षरशः व्यवसाय केला जातो म्हणून नाशिक इथलं नसती उठा ठेव सामाजिक मंडळ हे दान खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम गेली काही वर्ष गरज गरजवंत व्यक्ती किंवा संस्था शोधून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी हे मंडळ प्रयत्नशील आहे पहिल्या वर्षापासून या स्तुत्य उपक्रमामध्ये मा मला सहभागी होता आलं याचा मला आनंद वाटतो आणि या सामाजिक संकल्पनेमधनं ही जी सगळ्यांना मदत होते ही अतिशय उपयुक्त सगळ्यांनाच आहे पण त्याच मानाने जर आपल्याला श्राद्ध करता आलं नाही तर आपण कोरडा शिधा देऊ शकलो हा सुद्धा एक मनातून एक समाधानाचा भाग याच्यातनं मिळतो यावेळी श्राद्धकर्म करणाऱ्या पुरोहितांना तसंच पशुपक्ष्यांना अन्नदान केलं जातं जात नसती उठा ठेव या मंडळाकडून आर्थिक तसंच शैक्षणिक दानासाठी आवाहन केलं जातं आणि वस्तुरूपात असणारं दान अनाथाश्रम वृद्धाश्रम गतिमंद आणि मतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या संस्था यांना पोहोचवलं जातं यज्ञाचा अर्थ समर्पण आणि म्हणून सामाजिक कृतज्ञता भाव मनात ठेवून वेगवेगळ्या वेद पाठशाळा वृद्धाश्रम अंध मुलांचे वसतिगृह किंवा निराधार मुलांचे वसतिगृह वनवासी मुलांचे वसतिगृह अशा ठिकाणी हे अन्नधान्य पोहोचत आहे हा एक प्रकारचा मनुष्य यज्ञच आहे अधिक सुस्पृष्ट समाजाने यात सहभागी होऊन अशा प्रकारचे यज्ञ संपन्न करून आपल्या धर्मपरंपरा आपल्या संस्कृती आणि त्यासोबतच या श्राद्ध परंपरा देखील आपण जतन करून ठेवल्या पाहिजेत सामाजिक बांधिलकीतून आणि निस्वार्थ भावनेतून हा उपक्रम होत असल्याने प्रतिवर्षी नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळतो आहे या उपक्रमाची माहिती इतरांनाही कळाल्यामुळे मुंबई पुणे तसंच परदेशातूनही नागरिक मदतीचा हात पुढे करत आहेत दान करणाऱ्याला धार्मिकतेच्या माध्यमातून मानसिक समाधान मिळत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल कुमार वैद्य नाशिक प्रेक्षक हो कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांती